अशोक बायकोला म्हणाला, राधिका, अजून माझा टिफिन बनवून तयार झाला नाही का? मला कामावर जायला उशीर होत आहे. हे ऐकून राधिका म्हणाली, हो झाला आहे, टिफिन भरून बाहेर घेऊन येते. अशोक बडबड करत म्हणाला, माहीत नाही ही बाई दिवसभर काय करत असते, घरातच बसून असते, तरी पण हिची कामं वेळेवर कधीच होत नाहीत. आज ही गावंढळ अडाणी बाई मला कामावर जायला लेट करणार वाटतं. राधिका टिफिन घेऊन किचनमधून बाहेर आली. तिला बघून अशोक म्हणाला, आज तुझ्यामुळे मला परत उशीर होणार आणि आज मला परत ओरडा खायला लागणार. तू कधी ऑफिसला गेलीच नाहीस, त्यामुळे तुला काय माहीत ऑफिसमध्ये टिकून राहण्यासाठी कुणाकुणाला मस्का मारायला लागतो. राधिका म्हणाली, उशीर माझ्यामुळे झाला नाही, तुम्ही स्वतः उशिरा उठला आहात. मी तर फक्त 5 मिनिटच लावले आहेत टिफिन भरायला, ते पण राहुलचं दप्तर भरत होते, त्यामुळे टिफिन भरायला उशीर झाला. अशोक म्हणाला, तुला तर फक्त वाद घालायला सांगावा, मी जातो ऑफिसला. राधिकाने राहुलला नाश्ता दिला, सासूला चहा नाश्ता दिला आणि मग ती तिच्या घरातल्या कामाला लागली. राहुल पण नाश्ता करून शाळेत गेला. घरातलं काम आवरून सासूला आंघोळ घातली, त्यांना जेवायला दिलं. मग दुपारी थोडा आराम करून नंतर संध्याकाळच्या तयारीला लागली. अशोक ऑफिसमधून घरी आला. राहुल पण शाळेतून घरी आला. नंतर सगळे मिळून रात्रीचं जेवण करायला बसले. जेवताना राहुल म्हणाला, आई, उद्यापासून तू माझं शाळेचं दप्तर भरत जाऊ नकोस. आज तू मराठीच्या नोटबुकऐवजी इतिहासाची नोटबुक दिली होतीस. आज त्या विषयाचा तास पण नव्हता. आज तुझ्यामुळे मला शिक्षकांचा ओरडा खायला लागला. मुलाचं बोलणं ऐकून अशोक म्हणाला, राधिका, तुला जे काम येत नाही ते तू का करायचा प्रयत्न करत असतेस? आता ही मराठीमधून 8वी पास बाई इंग्रजी शाळेत गेली असेल तर तिला माहीत असतं ना की कुठली पुस्तकं, कुठली नोटबुक. इंग्रजी वाचता येत असेल तर ना. नवऱ्याचं बोलणं ऐकून बिचाऱ्या राधिकाचा चेहरा उतरला. जेवण बघून राहुल म्हणाला, काय गाई, तू आज परत भाजी भाकरी बनवली आहेस? तू पास्ता नूडल्स का बनवत नाहीस? माझ्या वर्गातली मुलं टिफिनमध्ये काय काय वेगवेगळ्या गोष्टी घेऊन येतात. तुला तर काहीच चांगलं बनवता येत नाही. मोबाईलवरून बघून का शिकत नाहीस? राधिका म्हणाली, राहुल, मला इंटरनेट चालवता येत नाही. तू मला कसं वापरायचं ते शिकव, मग मी शिकते. तिचा नवरा अशोक मध्येच म्हणाला, अगोदर बोलायला शिका मॅडम, अजून तर नीट फोन पण कसा वापरायचा असतो ते माहीत नाही. माझ्या बाबांच्या डोक्यात दगड भरले होते म्हणून ही अडाणी गावंढळबाई माझ्या गळ्यात बांधली.
हे ऐकून राधिकाचे डोळे भरून आले. राधिकासाठी आता हे सगळं रोजचं झालं होतं. मागच्या 15 वर्षांपासून ती हे सगळं ऐकत सहन करत आली होती. अजून ती काय करू शकत होती? अशोक पहिला असा नव्हता, पण काळासोबत तो पण बदलला. राधिका घरातलं सगळं काम आवरून खोलीत गेली. आज तिचं मन परत दुःखी झालं होतं. अशोक आरामात झोपला होता, पण ती विचार करायला लागली, आज जमाना कुठच्या कुठे पोहोचला आहे आणि मी त्या मानाने किती मागे राहिले आहे. ती भूतकाळात हरवून गेली. राधिकाच्या माहेरी तिचे वडील आणि भाऊ दोघेच होते. तिची आई ती 5 वर्षाची असतानाच त्यांना सोडून गेली होती. राधिका 8वीपर्यंत शिकली आणि घराच्या सगळ्या जबाबदाऱ्या तिने स्वतःच्या अंगावर घेतल्या. तिला पुढे शिकायचं होतं, पण तिच्या गावात 8वीपर्यंत शाळा होती आणि पुढे शिकण्यासाठी बसने शहरात जायला लागत होतं. त्यामुळे तिचे वडील यासाठी तयार झाले नाहीत. जेव्हा राधिका 18 वर्षांची झाली तेव्हा तिच्या वडिलांनी तिचं लग्न त्यांच्या मित्राच्या मुलाशी अशोकसोबत ठरवलं. त्यावेळी अशोक 21 वर्षांचा होता आणि शहरात कॉलेजमध्ये शिकत होता. अशोकच्या घरात पैशांची काही कमी नव्हती, त्यामुळे तो स्वतःच्या पायावर उभा राहायच्या अगोदरच त्या दोघांचं लग्न घरातल्या लोकांनी लावून दिलं. राधिका गावात सासू सासऱ्यांच्या जवळ राहायची आणि अशोक शहरात राहून त्याचं शिक्षण पूर्ण करण्यात लागला होता. सुट्ट्यांमध्ये तो गावी यायचा, राधिकावर खूप प्रेम करायचा आणि तिला प्रेमाने ठेवायचा. शहरातून येताना तिच्यासाठी साडी, मेकअपचे सामान घेऊन यायचा. दोघं खूप आनंदात होती. अशोकला शहरात नोकरी लागली. राधिका पण त्याच्यासोबत येऊन शहरात राहायला लागली. सुरुवातीला सगळं व्यवस्थित चाललं होतं, पण जसजसे अशोकचे प्रमोशन व्हायला लागले तसतसे त्याचं वागणं बदलायला लागलं. आता तो राधिकाला त्याच्यासोबत बाहेर कुठे घेऊन जात नव्हता. तिला प्रत्येक वेळी गावंढळ बोलायचा. राधिका जेव्हा त्याला विचारायची की तुम्ही मला तुमच्यासोबत बाहेर कुठे का घेऊन जात नाही, तर तो बोलायचा की मला तुला सोबत घेऊन जायला लाज वाटते. माझे सगळे मित्र त्यांच्या बायका शिकलेल्या आहेत, मॉडर्न आहेत आणि तू त्यांच्या लायक नाहीस. माहीत नाही मी तुझ्याशी का लग्न केलं. हे सगळं माहीत नाही राधिकाने किती वेळा नवऱ्याच्या तोंडून ऐकलं होतं. लग्नाची पहिली 5 वर्षे खूप आनंदात निघून गेली, पण आता तिला रोजचं हे ऐकायला मिळत होतं. राहुलचा जन्म झाल्यानंतर तिचे सासरे आणि वडील दोघेही तिला सोडून गेले आणि तिची सासू राधिकाजवळ राहायला आली. पण दोघा नवरा बायकोंमधलं नातं बदललं होतं.
तिची सासू खूप चांगली होती. त्या कितीतरी वेळा त्यांच्या मुलाला समजावत असायच्या. म्हणायच्या, राधिका जास्त शिकलेली नाही म्हणून काय झालं, पण घराच्या सगळ्या जबाबदाऱ्या खूप चांगल्या सांभाळत आहे. 8वीपर्यंत शिकले आहे, त्यामुळे महत्त्वाचा हिशोब तिला येतो, लिहिता वाचता येतं. मग तुला अजून काय हवं आहे? एवढंच जर वाईट वाटत असेल तर तू तिला पुढं शिकवत का नाहीस? अशोक हसून म्हणायचा, आई, आता या वयात ती काय शिकणार आहे? लोक हसतील माझ्यावर. माझी बुद्धी भ्रष्ट झाली होती म्हणून बाबांच्या बोलण्यात आलो. वेळ निघून गेली आणि राधिकाला हे सगळं ऐकून घ्यायची सवय झाली होती. पण आता तिला जास्तच वाईट वाटायचं, कारण तिचा मुलगा तिच्याशी नीट वागत नव्हता. तिच्यातला कमीपणा तिला दाखवून द्यायचा. तिला शाळेतल्या पालक मिटिंगला घेऊन जात नसायचा. त्याच्या मित्रांच्या आईशी कधी भेटवत नव्हता. थोडक्यात काय तर त्याला त्याच्या आईची लाज वाटत असायची. हे सगळं बघून राधिकालाचं मन खूप दुखायचं. तिच्या सासूला झटका आल्यामुळे त्या बेडवर झोपून होत्या. त्यांची सगळी कामं राधिका करत होती. घरात साफसफाई आणि भांड्याला बाई होती. तिचा सगळा दिवस कामात निघून जायचा. तरी पण तिचा नवरा अशोक म्हणायचा, तू सगळा दिवस घरात काय करत असतेस? आरामच करत असतेस ना? हा विचार करता करता तिला कधी झोप लागली तिला समजलंच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळपासून परत तिचं कामाचं रुटीन सुरू झालं. 2-3 दिवसांनी तिच्या सासूची तब्येत खूप बिघडली आणि त्यातच त्या सगळ्यांना सोडून गेल्या. राधिका आता एकटी पडली होती. घरातली सासूची जबाबदारी आता कमी झाली होती. मोकळ्या वेळेत आता काय करायचं? तिची एक खास मैत्रीण होती सीमा. पण अशोकला त्यांची मैत्री आवडत नव्हती, कारण सीमा गरीब होती आणि तिचा नवरा भाजीपाला विकत होता. अशोकला त्या दोघी भेटलेल्या आवडत नसायच्या. पण जेव्हा ती खूप दुःखी व्हायची किंवा उदास व्हायची, सीमाला फोन करून तिचं मन मोकळं करत असायची. सीमा म्हणाली, राधिका, तू खूप छान जेवण बनवतेस, मग तू टिफिन सर्व्हिस द्यायला का सुरुवात करत नाहीस? तुला छान वाटेल आणि कामामुळे तुझं मन पण लागेल. राधिकाला तिचं बोलणं पटलं म्हणून ती या विषयावर अशोकसोबत बोलली. तर अशोकने स्पष्ट नकार दिला आणि म्हणाला, ही छोटी छोटी कामं करून लोकांच्या समोर माझी इज्जत घालवणार आहेस का? तुझ्यासारखी गावंढळबाई फक्त असलाच विचार करू शकते. माझ्या इज्जतीची काळजी घे. त्या दिवशी रविवार होता. तिचा नवरा आणि मुलगा नाश्ता करत होते. राधिका तिथेच बसली होती. राहुल म्हणाला, बाबा, माझ्या शाळेत कार्यक्रम आहे, तुम्ही माझ्यासोबत याल ना? अशोक म्हणाला, हो, मी येईन. राधिका म्हणाली, हो राहुल, मी पण तुझ्यासोबत येते. हे ऐकून राहुल म्हणाला, आई, तू माझ्या शाळेत येऊ नकोस. तू आल्यावर माझे मित्र माझी चेष्टा करतात.
तिथले सगळे लोक इंग्रजीमध्ये बोलतात, किती छान तयार होऊन येतात. अशोक म्हणाला, मी त्याच्यासोबत जाईन, तू यायची गरज नाही. राधिका म्हणाली, मी तुझ्यासोबत येणार आहे, समजलं का तुला? राहुल, मी तुझी आई आहे आणि तुला मला सोबत घेऊन जायची लाज वाटली नाही पाहिजे. हे ऐकून राहुलला राग आला आणि त्याने नाश्त्याची प्लेट बाजूला सरकवली आणि म्हणाला, आई, तू माझ्या शाळेत अजिबात यायचं नाहीस. तू गावंढळांसारखं वागत असतेस. तू मला अजिबात आवडत नाहीस. असं म्हणत तो उठून खोलीत निघून गेला. अशोक म्हणाला, झालं तुझ्या मनाचं समाधान? लावली आमच्या सुट्टीची वाट. तुझ्यासारख्या अडाणी बाईकडून अजून अपेक्षा तरी काय करू शकतो? आज राधिकाला सहन झालं नाही. ती आज तिचा सगळा राग बाहेर काढत म्हणाली, गावंढळ गावंढळ हा शब्द ऐकून वैतागून गेले आहे मी. जर मी तुमच्या दोघांना आवडत नसेल तर मी तुमच्यासोबत राहण्याचा काय अर्थ आहे? मला या घरात राहायचं नाही, जात आहे मी हे घर सोडून. असं म्हणत ती चप्पल घालून घरातून निघून गेली. अशोकने पण तिला थांबवायचा प्रयत्न केला नाही. राधिका त्यांच्या घरापासून जरा लांब असलेल्या बागेत जाऊन बेंचवर उदास होऊन रडत बसली होती. विचार करत होती की आता मी कुठे जाऊ? दादा आहे, पण तो बिचारा त्याचं घर खूप मुश्किलीनं सांभाळत आहे. मला त्याच्यावर ओझं व्हायचं नाही. विचार करता करता एक तास होऊन गेला. नंतर ती घरी परत आली, पण खिडकीत ती तिच्या मुलाचं आणि नवऱ्याचं बोलणं ऐकत उभी राहिली. राहुल म्हणाला, बाबा, मला खूप भूक लागली आहे. आई जाताना जेवण पण बनवून गेली नाही. माहीत नाही कुठे जाऊन बसले आहे. तुम्ही पिझ्झा ऑर्डर करा ना. अशोक म्हणाला, हो, मी ऑर्डर करतो. तुझी आई कुठे गेली असेल? ती तिच्या त्या गरीब मैत्रिणीच्या जवळ गेली असणार. माहेरी तर जाऊ शकत नाही. तिची अक्कल ठिकाणावर आली की आपोआप घरी परत येईल. त्या दोघांचं बोलणं ऐकतच राधिकाचं मन अजूनच दुःखी झालं. तिची इच्छाच झाली नाही घरात परत जायची. ती परत बागेत जाऊन बसली आणि विचार करायला लागली की त्या दोघांना मी असल्या नसल्याने काहीच फरक पडत नाही, पण जायचं तर जायचं कुठं? मग उठून बाहेर आली. येताना रस्त्यात एक गाडी तिच्या समोर येऊन उभी राहिली. त्यातून ड्रायव्हर खाली उतरला आणि म्हणाला, मॅडम, मी बाजूच्या शहरातून आलो आहे. माझ्या मालकांची तब्येत खूप बिघडली आहे. इथे जवळपास कुठे दवाखाना असेल तर मला सांगा ना. राधिका त्याला रस्ता सांगायला लागली. तेवढ्यात तो ड्रायव्हर म्हणाला, त्यापेक्षा मॅडम तुम्ही मला तिकडे घेऊन चला ना, मी नंतर तुम्हाला परत इथे आणून सोडतो. राधिका गाडीत बसली. तिनं बघितलं तर गाडीत एक 5 वर्षांची लहान मुलगी रडत होती आणि तिच्या बाजूला एक म्हातारा माणूस वेदनेत तळमळत होता. राधिकाने त्या मुलीला उचलून तिच्या मांडीवर घेतलं आणि तिला शांत करायला लागली.
ते दवाखान्यात पोहोचले. तिथे गेल्यावर त्या म्हाताऱ्या माणसावर उपचार सुरू झाले. त्यांना 5-6 तास दवाखान्यातच ॲडमिट करून घेतलं. तोपर्यंत राधिकाने त्या मुलीला सांभाळलं होतं. जेव्हा तो म्हातारा माणूस ठीक झाला, त्याने राधिकाचे आभार मानले आणि म्हणाला, मुली, तुझे खूप आभार. तू माझ्या नातीला सांभाळलंस. मी तुझे हे उपकार कधीच विसरणार नाही. तू माझ्या घरी काम करायला येशील? माझ्या नातीला सांभाळशील? मी तुला चांगला पगार देईन. हे ऐकून राधिका विचारात पडली. ती विचार करायला लागली की घरी परत जाऊन काय करू? घरी परत गेले तर घरात माझी कोणालाच कदर नाही. ती दोघं माझ्याशिवाय मजेत आहेत. राधिकाने त्या म्हाताऱ्या माणसाचं बोलणं मान्य केलं आणि त्यांच्यासोबत त्यांच्या घरी राहायला गेली. तिथे गेल्यावर बघितलं तर त्यांच्या घरात त्यांची बायको, त्यांची ती लहान नात आणि एक नोकर राहत होते. घर खूप मोठं होतं. त्यांचा साडी बनवण्याचा कारखाना होता. त्यांचा मुलगा आणि सून 2 महिन्यापूर्वीच एका अपघातात वारले होते. अशा पद्धतीने राधिकाला राहायला डोक्यावर घर आणि पगार दोन्ही मिळालं. ती मनापासून त्या लहान मुलीची आणि त्यांच्या बायकोची काळजी घेत होती. ते म्हातारे जोडपं तिच्या कामावर खूप खुश होतं. राधिकाने त्यांचं घर खूप छान सांभाळलं होतं. ते मालक तिला महिन्याला 25,000 पगार देत होते. ती एवढ्या पैशांचं काय करणार म्हणून ती 2 महिन्यानंतर मालकांना म्हणाली, मालक, माझी टिफिन सर्व्हिस चालू करायची खूप इच्छा आहे. मला या पैशातून माझं स्वतःचं काम सुरू करायचं आहे माझ्या मैत्रिणीसोबत. ते मालक खूप चांगले होते. त्यांना राधिकाची सगळी कहाणी माहीत होती. ते म्हणाले, राधिका बाळा, तू जेवण खूप छान बनवतेस. घराच्या खाली खूप मोकळी जागा पण आहे. मी तुझे उपकार कधीच विसरू शकत नाही. तू तुझं काम सुरू कर, मी तुला मदत करतो. राधिकाने तिच्या मैत्रिणीला सीमाला आणि तिच्या नवऱ्याला तिथे बोलावून घेतलं आणि अजून 2 बायका मदतीला घेतल्या. राधिका त्या मालकांचं घर आणि नातीला पण सांभाळत होती आणि टिफिनचा नवीन चालू केलेला बिझनेस पण ती सगळं सोबत सांभाळत होती. इकडे अशोकने राधिका हरवल्याची तक्रार पोलीस ठाण्यात केली, पण राधिकाचा काही पत्ता लागत नाही. असं करता करता 3 महिने निघून गेले. अशोकचं जगणं मुश्किल झालं होतं. तो एकटा घर बघणार, मुलाचं बघणार का ऑफिस बघणार? घर अस्तव्यस्त पडलं होतं. घराची अवस्था खूप वाईट झाली होती. कपडे अस्वच्छ होते. घरात घाण तशीच पडलेली होती. कुठलीच वस्तू जागेवर सापडत नव्हती. सगळं घरातलं काम कामवाल्या बाईच्या भरोशावर. जेवण पण वेळेवर मिळत नव्हतं. आता राहुलला पण त्याच्या आईची आठवण यायला लागली होती. आई घरात होती तेव्हा रोज सकाळी हातात नाश्ता मिळायचा. टिफिन, बाटली, दप्तर जागेवर ठेवलेलं असायचं. शाळेचा ड्रेस इस्त्री करून ठेवलेला असायचा.
पण आता सगळं विस्कटलेलं होतं. दुसरीकडे राधिकाचा कामाचा चांगलाच जम बसला होता. तिच्या हातचे जेवण सगळ्यांना खूप आवडत होते. ती आणि सीमा इंटरनेट वापरायला शिकल्या. त्यावर बघून नवीन वेगवेगळे पदार्थ बनवायला सुरुवात केली. तिच्या हातात जादू होती आणि तिच्या जेवणाची चव सगळ्यांच्या तोंडात बसली होती. त्या मालकांच्या मदतीमुळे तिचे काम खूप वाढले. एक दिवस अशोकच्या मित्राने त्याला सांगितलं की त्याने राधिकाला एका पार्टीमध्ये बघितलं होतं. त्याने तिला आवाज दिला, पण बहुतेक तिने त्याचा आवाज ऐकला नाही आणि ती निघून गेली. मग त्याने ज्याच्या घरी पार्टी होती त्याला विचारलं आणि राधिकाचा पत्ता मागून घेतला. तो पत्ता त्याने अशोकला दिला. अशोक आणि राहुल दोघं त्या पत्त्यावर राधिकाला भेटायला गेले. ते दोघं ते मोठं घर बघून आश्चर्यचकित झाले. राधिका इथे काय करत असेल? तिथल्या नोकराने त्यांना बसायला सांगितलं. काही वेळानंतर राधिका खाली आली. तिला बघून अशोक सुन्न झाला. आज ती पहिली राधिका वाटतच नव्हती. खूप छान आणि सुंदर दिसत होती. खूप छान सुंदर साडी नेसली होती. गळ्यात सोन्याची चेन होती. केस मोकळे सोडलेले होते. तिला बघून अशोक म्हणाला, राधिका, तू कुठं गेली होतीस? मी आणि राहुलने तुला किती शोधलं आणि तू इथे काय करत आहेस? तू आमच्या दोघांचा एकदा पण विचार का केला नाहीस? राधिका म्हणाली, तुमच्या दोघांचा विचार मी मागच्या खूप वर्षापासून करत आले होते, पण तुम्ही कधी माझा आणि माझ्या मनाचा विचार केलात का? मी तर तुम्हाला आणि तुमच्या मुलाला कायम गावंढळच वाटले. तुमच्या दोघांना तर माझी लाज वाटत होती ना? अशोक म्हणाला, आपल्या घरी परत चल आणि मला एक सांग, तू इथे काय करत आहेस? राधिका म्हणाली, मी इथे काम करते. मला चांगला पगार मिळतो. काहीच महिन्यात मी माझी नवीन ओळख बनवली आहे. तुम्ही ही टिफिन सर्व्हिस सुरू करून जे काम तुम्हाला तुमच्या लायकीच वाटत नव्हतं. तेवढ्यात मोठे मालक पण तिथे आले. राधिका त्यांच्याकडे बघून म्हणाली, हे मोठे मालक आहेत. त्यांनी मला समजून घेतलं, माझ्या कामाची कदर केली आणि त्या घरात माझं काहीच काम नाही. त्या घरात तुम्ही दोघं आरामात आनंदात राहा. अशोक म्हणाला, राधिका मला माफ कर. मी प्रत्येक वेळी तुझा अपमान केला, तुझी कधीच कदर केली नाही. पण तू गेल्यानंतर मला तुझी किंमत समजली. स्त्रीमुळे घर बनतं, मग ती शिकलेली असो किंवा नसो. बाईशिवाय घराला घरपण नाही. ती घराला सांभाळत असते. एक पुरुष स्त्रीशिवाय अधुरा असतो. मला आता हे समजलं आहे. राधिका, प्लीज घरी परत चल. राहुल म्हणाला, आई मला माफ कर. मी तुझी कधीच कदर केली नाही. तुला चुकीचं समजलो. तू खूप चांगली आहेस. तुझ्याशिवाय खरंच आम्ही काहीच नाही. तू किती काही माझ्यासाठी करत होतीस, पण मी तुला समजून घेतलं नाही. चल नाही, घरी परत चल.
ते मोठे मालक अशोकला म्हणाले, तू तुझ्या बायकोच्या कलेची कदर केली नाहीस. ती खूप छान जेवण बनवते. आज तुला माहीत नाही किती मोठमोठ्या ऑर्डर तिला मिळतात. बाईचा सन्मान कर, तिच्यावर प्रेम कर. कुठलंच काम छोटं किंवा मोठं नसतं. आज तुझ्या बायकोची स्वतःची ओळख आहे. तुला माहीत आहे का, कितीतरी मोठमोठ्या लोकांच्या घरी तिच्या हातच्या जेवणाच्या ऑर्डर जात आहेत. एक बाईच घराला स्वर्ग बनवते. जर तिच्यात काही कमी असेल तर तिला त्याची जाणीव करून देऊ नकोस. उलट तिला ते शिकवण्यात मदत कर आणि तिचा अपमान तर अजिबात करू नकोस. मालकांचं बोलणं ऐकून राधिकाचे डोळे भरून आले. ते पुढे म्हणाले, आजची स्त्री कुणापेक्षा कमी नाही. ती पुरुषांच्या बरोबरीने काम करू शकते. पण तू ते समजू शकला नाहीस. तिचं राहणीमान, तिचं बोलणं, तिचं चरित्र तिच्या मनाचा आरसा असतो आणि त्यावरून तिची लायकी ठरवता येत नाही. अशोक आणि राहुलने खूप वेळा तिची माफी मागितल्यावर राधिकाने त्या दोघांना माफ केलं आणि त्यांच्यासोबत ती तिच्या घरी परत गेली. पण तिने तिची एक नवीन ओळख बनवली होती. आता अशोकला आणि राहुलला तिला त्यांच्यासोबत बाहेर घेऊन जायचं होतं, पण आता तिला स्वतःला त्या दोघांच्यासोबत बाहेर कुठंच जायचं नव्हतं. त्या दोघांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली होती आणि राधिका त्या मोठ्या मालकांचं आणि देवाचे आभार मानत होती की त्यांच्यामुळे तिने स्वतःची नवीन ओळख बनवली होती. आज ती स्वतःच्या पायावर हिमतीने उभी होती, कुणाच्याही आधाराशिवाय.